Shri Swami Samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला ज्या व्यक्तींना व्यसन आहे त्या त्या व्यक्तींचे व्यसन आपण कसे सोडणार ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिना चालू आहे हे सर्वांना माहिती आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जर हा उपाय केला तर खूप फरक पडेल. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. हा उपाय करण्या अगोदर तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे अधिष्ठान असायला हवे, कारण महाराजांची नित्यसेवा ही सुद्धा खूप महत्त्वाची असते. मग तुम्ही नित्यसेवा सुरू केल्यानंतर तुमच्या घरामध्ये तर खूप फरक पडलाच असेल, पण त्याचबरोबर तुमचे प्रश्नसुद्धा हळूहळू सुटायला मार्गी लागले असतील. तुम्ही काय करायचं आहे, सर्वात अगोदर महाराजांचे अधिष्ठान तुमच्या घरी असायला हवे. तुम्ही तुमची कुठलीही समस्या असेल, ती मग पतीच्या व्यसनाची असेल, मुलाच्या शिक्षणाची असेल, कुठलीही कोणतीही तुमची अडचण असेल, तुमचं सुख असेल, तुमचं दुःख असेल, तुमचा प्रत्येक क्षण तुम्ही महाराजांशी शेअर करायचा, म्हणजे महाराजांशी तुम्ही सांगायचा. तुम्ही घरात एकच नियम ठेवायचा, घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवाचं दर्शन घ्या, कारण तो भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून हे परमेश्वरा तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा, कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखाचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंताच्याच हातात आहे. म्हणून तुम्ही हा उपाय घरातील सर्व सदस्यांनी जरूर करावा. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, श्रावण महिना चालू आहे हे सर्वांना माहिती आहे. या श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा केली जाते. दर श्रावण सोमवारी महादेवाच्या पिंडीवर 108 बेलपत्र वाहिले जाते. त्याचबरोबर आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, रुद्राध्याय नित्यसेवा या ग्रंथामध्ये पुस्तकामध्ये आहे, ते तुम्ही वाचायचं आहे. दररोज तुम्ही कुठल्याही श्रावण महिन्यातल्या कुठल्याही दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर तुम्ही सकाळी 10:30च्या आत संकल्प सोडायचा आहे. ही सेवा तुम्हाला 41 दिवस करायची आहे. तुम्ही तुमच्या पतीचे व्यसन असेल, तुमच्या मोठ्या मुलाचे असेल किंवा कुठल्याही कुटुंबातील सदस्याचे असेल, ते तुम्ही व्यसन सोडू शकता. ही खूप प्रभावी आणि 100% फलदायी सेवा आहे. त्यासाठी तुम्ही हा उपाय जरूर करायचा आहे. कुठल्याही दिवसापासून तुम्ही या उपायाला सुरुवात करू शकता. त्या अगोदर तुम्ही संकल्प करायचा आहे, ज्या व्यक्तीसाठी आणि ज्या कारणासाठी, म्हणजेच व्यसन सोडण्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात. मग संकल्प केल्यानंतर तुम्हाला रुद्राध्याय वाचायचा आहे. रुद्राध्याय महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत करत म्हणायचा आहे. एक अर्धा तास लागेल. पहिल्या दिवशी तुम्हाला ही सेवा पूर्ण करण्यासाठी 1 तास लागेल, कारण नवीन आहे तुमच्यासाठी ही सेवा पूर्ण करण्यासाठी पहिल्या दिवशी थोडासा वेळ लागेल. मग तुम्ही गळती ठेवायची आहे, गळती स्टँड ठेवायचा आहे आणि त्याबरोबर तांब्याच्या खाली महादेवाची पिंड ठेवायची आहे. जर तुमच्याकडे 11 रुद्राक्षाची जर माळ असेल तर ती माळसुद्धा तुम्ही महादेवाच्या पिंडीवर घालायची आहे आणि दररोज दररोज रुद्र अध्याय वाचायचा आहे. रुद्र अध्यायामध्ये दोन विभाग आहेत, चमक विभाग आणि अमक विभाग. ह्या दोन्ही विभागामध्ये 11 11 चमक, 11 11 अमक असे दोन्ही पण आहेत. हे दोन्हीही तुम्ही पूर्ण वेळ अभिषेक होईपर्यंत वाचायचा आहे आणि अभिषेक केल्यानंतर जे पाणी पडतं त्याला आपण तीर्थ म्हणूया. ते तीर्थ तुम्ही ज्या व्यक्तीला व्यसन आहे त्या व्यक्तीला तुम्ही द्यायचं आहे. मग ती व्यक्ती जर घेत नसेल तर तुम्ही त्याला जेव्हा आपले पती जेवण करतात किंवा बाहेरून येतात, त्यांना पाणी हवं असेल तर तेव्हा तुम्ही त्यांना सांगू नका ना. एखादं चांगलं काम आपण करत असाल आणि त्या त्या कामासाठी जर आपण खोटं बोललं तर काही हरकत नाही. आपल्या नवऱ्याला आपण कशा पद्धतीने ते तीर्थ द्यायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. म्हणून तुम्ही जर व्यक्तीला सांगितलं, तुमच्या पतीला सांगितलात की मी तुमच्यासाठी ही सेवा करत आहे आणि तुम्हाला मी हे तीर्थ देणार आहे, असं म्हटल्यानंतर कोणताच पती घेणार नाही. त्यासाठी तुम्ही गुपचूपपणे तुम्ही तुमच्या पतीला द्यायचं आहे. जेव्हा पती तुमचे पाणी मागतील तेव्हा तुम्ही हेच पाणी ज्या बॉटलमध्ये देताय, ज्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी पिण्यासाठी देताय, ज्या ग्लासामध्ये तुम्ही देताय, हेच तीर्थ तुम्ही देऊ शकता ना. कारण चांगल्या कामासाठी जर आपण खोटं बोललात तर ते महाराजांना सुद्धा मान्य आहे. कारण महाराजसुद्धा म्हणतात की तुम्ही जर चांगल्या कामासाठी खोटं बोललात तर ते खोटं नाही. म्हणून सर्व स्त्री भगिनींना माझी विनंती आहे की तुम्ही चूक म्हणजे खोटं बोलून पण हे तीर्थ देऊ शकता. तुम्ही बघा, तुम्हीही थोडंसं चमचाभर तीर्थ हे घेऊन बघा, त्या तीर्थाची जे आपण तीर्थ केलेलं आहे त्या तीर्थाची टेस्ट बदललेली असेल. तुम्ही रुद्राध्याय पूर्ण वाचल्यानंतर एक चमचाभर ते तीर्थ घेऊन पहा आणि तीर्थ घेण्याच्या अगोदर तुमचं नॉर्मल पाणी पिऊन पहा. अगोदर पिलेलं पाणी आणि तुम्ही रुद्राध्याय केल्यानंतरचं जे तीर्थ झालेलं आहे ते पाणी बघा. या दोन्ही पाण्यामध्ये तीर्थ म्हणूया आपण, ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये पाण्याची चव बदललेली आपल्याला आढळून येईल. हा इतका प्रभावशाली उपाय आहे, तुम्ही सर्वांनी हा उपाय जरूर करायचा आहे आणि मला नंतर सांगायचं आहे की ताई आमच्या पतीला खूप फरक पडला आहे. न चुकता तुम्ही 41 दिवस ही सेवा करू शकता. जर महिला भगिनींना 41 दिवसामध्ये अडचण आली असेल तर तुमचे 4 दिवस संपल्यानंतर तुम्ही एका दिवशी 2 वेळा 3 वेळा करून ते तीर्थ देऊ शकता आणि 41 दिवस पूर्ण करू शकता. म्हणजे 2-3 वेळा म्हणजे एका दिवसामध्ये तुम्ही रुद्राध्याय 2-3 वेळा वाचन करून मग द्यायचं आहे. म्हणजे तुमचे 41 दिवस पूर्ण झाले पाहिजेत. ही सेवा खूप प्रभावी आहे. मी बऱ्याच जणांना हा उपाय सांगितला आहे. काय असतं बघा, शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची असते. आपण जर श्रद्धेने महाराजांना साक्षी ठेवून महाराजांना सगळ्या गोष्टी आपण सांगायच्या, सगळ्या गोष्टी महाराजांशी शेअर करायच्या, कारण करता आणि करविता शेवटी महाराजच आहेत. म्हणून आपण सर्वांनी हा उपाय या श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही दिवशीपासून चालू करू शकता. हा खूप प्रभावी उपाय आहे, सर्वांनी जरूर करावा.
त्यानंतर अजून एक दुसरा उपाय आहे. सगळ्यांच्या घरी मसाला डब्यामध्ये मिरे असतात. मिरे काय करायचे आहेत आपल्याला, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 10 मिरे बारीक बारीक वाटून त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर ते त्याच पाण्यामध्ये 1 इंच गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक ग्लासभर पाण्यामध्ये ते 10 मिरे वाटून 1 इंच गुळाचा खडा हे पूर्ण वेळ 10-15 मिनटं ते पाणी उकळू द्यायचं आहे. म्हणजे ते पाणी कपभर होईल एवढं पाणी ते द्यायचं, पाणी होऊ द्यायचं आहे. आणि मग ते पूर्ण पाणी उकळून उकळून कपभर राहिल्यानंतर ते काढा, ते तुम्ही तुमच्या पतीला द्यायचं आहे. हा उपायसुद्धा तुम्ही 41 दिवस करायचा आहे. रुद्राध्यायाचा उपाय करा किंवा ह्या मिरे वाटून पाण्याचा म्हणजे काढ्याचा उपयोग करा. हे दोन्हीही उपाय खूप चांगले आणि प्रभावशाली आहेत. हे मिऱ्याचा उपाय जर तुम्ही एकदाच खूप सारे मिरे घेऊन वाटून ठेवलात तरीही चालते. दररोज 1 चमचा मिरे पावडर घ्यायचं, 1 इंच गुळाचा खडा घ्यायचा, ग्लासभर पाणी घ्यायचं, खूप 10 ते 15 मिनटं पाणी उकळू द्यायचं. जेव्हा पाणी 1 कपभर राहील तेव्हा बंद करायचा गॅस आणि मग ते गाळून पतीला पिण्यासाठी द्यायचं. जर तुमचे पती विचारत असतील की हे कशासाठी आहे, तर प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हा काढा आहे असं तुम्ही म्हणू शकता. कुठलंही तुम्ही सांगा ना हो, आपल्या पतीला आपण कशा पद्धतीने देऊ शकता हे ज्या त्याच्या पत्नीच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. म्हणून तुम्ही कशाही पद्धतीने तुमच्या पतीला सांगा आणि हा सुद्धा काढा तुम्ही देऊन पहा. ह्या काढ्याचा सुद्धा उपयोग तुम्हाला 41 दिवस करायचा आहे. दोन्हीही उपाय तुम्ही कंटिन्यू, ते पण रुद्राध्यायाची सेवा आणि हे मिऱ्याचा काढा, हे दोन्हीही उपाय जर तुम्ही चालू केलेत तर मी तुम्हाला 100%चं आश्वासन देते की हा तुम्हाला फरक पडेल म्हणजे पडेल. आणि तुम्ही महाराजांना पण विनंती करायची आहे, नित्यसेवा पण चालू ठेवायची आहे. 3 अध्याय 11 माळी जप. त्याचबरोबर तुम्हाला रुद्राध्याय झाल्यानंतर जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एक माळ ह्याचंसुद्धा करायचं आहे. महामृत्युंजय मंत्राचीसुद्धा जर तुम्हाला शक्य होत असेल तर दररोज एक माळ म्हणजे 108 वेळा महामृत्युंजय मंत्र पण म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र कोणता आहे हे सर्वांना माहिती आहे, तरी पण मी एक वेळा महामृत्युंजय मंत्र सांगत आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षी मामृतान. जर तुम्हाला शक्य होत असेल तरच तुम्ही हा मंत्र दररोज रुद्राध्याय झाल्यानंतर 108 वेळा म्हणजेच एक माळ करू शकता. जर शक्य होत नसेल तर फक्त रुद्राध्याय म्हणलात तरीसुद्धा चालू शकते. दोन्हीही उपाय खात्रीशीर आहेत, 100% फळ देणारे आहेत. तुम्ही जरूर करून पाहावे. शेवटी काय असते बघा, माणसाचे शरीर असो वा मन, ते स्वस्थ राहण्यासाठी जे काही लागेल ते गरजेपुरतेच घ्यावे लागते. माणसाच्या 3 मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र आणि निवारा. याची पूर्तता झाली तर इतर सर्व अत्यावश्यक असे काही नाही. जगण्यासाठी अन्नाचा ऊर्जा स्तोत्र लागतो. हेच अन्न गरजेपेक्षा जास्त खाल्ले तर शरीर सुस्त, जडत्व येत असतं. शरीराला सुस्तता आणि जडत्व येत असतं. गरजेपेक्षा झोप जास्त घेतली तर आपल्याला ताजेतवाने वाटण्यापेक्षा अंगामध्ये आळस भरल्यासारखा वाटतो. तसेच आपल्या अपत्यांना गरजेपेक्षा जास्त जर लाड आपण केलेत तर ते मुलंसुद्धा आपले हट्टी बनतात. माणसाच्या भोवती ज्या काही भौतिक व सुखसीन गोष्टी आहेत त्याचा अतिरेक किंवा जास्तीचा हाव माणसाने जीवन सुखी समाधानी करण्याऐवजी अतृप्त व चिंताग्रस्त करून टाकत आहेत. त्यामुळे थोडक्यात सुख हे लक्षात घेऊन आपण हे उपाय करायचे आहेत. हे जर उपाय तुम्ही सर्वांनी श्रद्धापूर्वक जर केलेत तर तुम्हाला नक्कीच फळ भेटेल. असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. आणि ज्यांना कोणाला ह्या दोन्ही उपायाने फरक पडला आहे त्यांनी मला आवर्जून सांगायचं आहे की ताई, आमच्या मिस्टरांना फरक पडलेला आहे. या दोन्ही उपाय हे मी प्रत्येक जणांना आणि ज्यांनी ज्यांनी मला विचारपूस केली त्या सर्वांना मी हे उपाय सांगितलेले आहेत आणि त्यांना पण फरक पडलेला आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी हे दोन्हीही उपाय करायचे आहेत आणि कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ लिहून पण सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.